नुकतेच भारताचे उपराष्ट्रपती माननीय जगदीप धनखड साहेब यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. भारतासारखी एवढी मोठी लोकशाही असलेल्या या देशामध्ये सेकंड टॉपमोस्ट पोझिशन असलेले उपराष्ट्रपती यांचा राजीनामा म्हणजे हा फक्त पदाचा त्याग नाही, तर तो एक संकेत आहे का किंवा कुणाचा दबाव आहे का, यावरती मात्र आपण बोलायला पाहिजे. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे तसाच पॉलिटिकल इश्यू आहे आणि पॉलिटिकल इश्यूमध्ये आपण जास्तीत जास्त बोललं पाहिजे, जास्तीत जास्त ऐकलं पाहिजे, जास्तीत जास्त अभ्यास आपण त्यावरती केला पाहिजे. आपल्या वक्तव्यामुळे प्रसिद्ध असलेले जगदीप धनखड आपल्याला माहिती आहेत की नेहमीच चर्चेमध्ये राहिलेले आहेत. आता ते कधी म्हणतात की भारत हे एक सनातनवादी राष्ट्र आहे, कधी ते समाजवाद, धर्मनिरपेक्ष याच्या विरोधात बोलल्याचे दिसतंय. मात्र ज्यावेळेस राज्यसभेचं कामकाज चालू असतं तर ते बऱ्याच वेळा नियमानुसार वागल्याचे सुद्धा दिसत असतं. मात्र या ठिकाणी लक्षात घ्या की मार्च महिन्यामध्ये जस्टिस वर्मा यांच्या घरावरती, त्यांच्या घराला ज्यावेळेस आग लागली तेव्हा आग विझवत असताना कोट्यावधी रुपयांची कॅश त्यांच्याकडे सापडली. त्यांचा तडकाफडकी या ठिकाणी बदलीसुद्धा करण्यात आली अलाहाबाद हायकोर्टामध्ये. ते प्रकरण आपण उद्या घेणार आहोत. परंतु त्या विरोधात हायकोर्टाचे जे जज आहेत, सुप्रीम कोर्टाचे जे जज आहेत, तर त्यांच्या विरोधात अशा पद्धतीने जर कारवाई करायची असेल मिसकंडक्ट, मिसबिहेवियर या कारणावरून, तर त्या विरोधात मात्र संसदेमध्ये प्रस्ताव मांडावा लागतो. आता हा प्रस्ताव मात्र असाच कोणी पण मांडू शकत नाही. त्यासाठी लोकसभेमध्ये शंभर सदस्य आणि राज्यसभेमध्ये पन्नास सदस्य या दोघांनी मिळून अशा प्रकारे प्रस्ताव जर तो अध्यक्षांकडे दिला तर तो त्यांनी जर स्वीकारला तर पुढे ती कारवाई होते. अशा पद्धतीचा जो प्रस्ताव आहे तर तो प्रस्ताव नियमानुसार VICE PRESIDENT म्हणजे उपराष्ट्रपती जे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात त्यांनी तो स्वीकारला सुद्धा. आणि आपण बघतोय की एका दोन दिवसामध्ये अचानक त्यांची तब्येत खराब होते आणि मेडिकल रिझन देऊन त्यांच्याकडून तो राजीनामा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता हे जे काही प्रकरण आहे तर ते प्रकरण दोन्ही अँगलने आपण बघणार आहोत. एक तर आपण क्रोनॉलॉजी समजून घेऊयात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला अभ्यासासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे.
एक चार ते पाच दिवसा अगोदर मी एक या ठिकाणी व्हाईस प्रेसिडेंटवरती एक वीस मिनिटाचं लेक्चर बघितलं. आपल्या Winsdom I A S या चॅनलवरती ते उपलब्ध आहे, ते तेवढं आपण बघून घेऊया. तुम्हाला जर काही अडचणी असल्या तर नक्कीच मला या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. तर उपराष्ट्रपती या पदाबद्दल आणि काय ते प्रकरण आहे त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. परंतु या ठिकाणी मित्रांनो हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की Winsdom I A एसवरती U P S C M P S C राज्यसेवेचे नवीन कोर्सेस आणि त्याचबरोबर कंबाईनचे कोर्सेस आणि Free session उपलब्ध आहेत. ज्यांनी कोणी अजूनही सबस्क्रिप्शन घेतलं नसेल तर ते सबस्क्रिप्शन घेऊ शकतात. आता येऊयात आपण आपल्या मूळ मुद्द्याला. तर सुरुवात करूया मित्रांनो आपण आपल्या या चर्चेमध्ये. आज आपण बघणार आहोत की हे जे काही प्रकरण आहे तर या प्रकरणावरती किती चर्चा झाली पाहिजे. ओके, तर यामध्ये विरोधकांचा आरोप आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूयात. आता विरोधकांचा आरोप काय असणार आहे या ठिकाणी, तर ते म्हणत असतात की आरोग्य हे केवळ निमित्त आहे, खरं कारण हे राजकीय दबाव असू शकतं का, हे या ठिकाणी आपण बघणार आहोत. काँग्रेस प्रवक्ते जे आहेत जयराम नरेश, हे रेफरन्सेस तुम्हाला द्यावे लागतात म्हणून थोडक्यात लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. यांनी राजीनाम्याला आश्चर्यकारक आणि चिंताजनक असे संबोधलेले आहे. त्यांनी सांगितले की त्या दिवशी महाभियोग प्रस्ताव स्वीकारला गेला त्याच दिवशी सत्ताधाऱ्यांनी खवळून प्रतिक्रिया दिली आणि अप्रत्यक्षपणे धनखड यांच्यावरती दबाव निर्माण केला. हा दबाव कोणी निर्माण केलेला आहे तर सरकारने निर्माण केलेला आहे असं ते सांगतायत. सरकारने दबाव निर्माण केलेला आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही थोडक्यात गोष्ट बघितली तर महाभियोग प्रस्ताव कोणाचा आहे? जस्टिस वर्मा यांचा आहे. जस्टिस वर्मा म्हणजे काय? दिल्ली हायकोर्टाचे जज, ज्यांच्या घरामध्ये कोट्यवधी रुपये सापडलेले आहेत. हे प्रकरण आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की पन्नास सदस्यांनी राज्यसभेमध्ये ते बिल पाठवलं, ते बिल यांनी स्वीकार केलं आणि लगेच त्यांचा राजीनामा जो आहे तर तो राजीनामा आपल्याला बघायला मिळतो. काँग्रेसचे नेते रणदीप सुरजेवाला आहे यांनी सुद्धा एक प्रश्न उपस्थित केला की जेव्हा उपराष्ट्रपती आरोग्यदृष्ट्या सक्रिय आणि सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये सहभाग होत होते, कारण तुम्हाला माहिती आहे की त्यांचं याच्या अगोदर अँजिओप्लास्टी सुद्धा झालेली आहे, ते सगळ्या प्लास अँजिओप्लास्टी झाल्यानंतर सगळ्या कार्यक्रमांना, सार्वजनिक कार्यक्रमात ते सहभागी होतात. मात्र त्याच दिवशी असं काय झालेलं आहे की त्यांना आरोग्याच्या कारणावरून राजीनामा देऊ लागला द्यावा लागला. आणि विशेषतः हे तेव्हा घडलं असं ते म्हणतात जेव्हा महाभियोग प्रस्ताव स्वीकारलेला आहे. आता या ठिकाणी आतापर्यंतचं प्रकरण जर तुम्ही बघितलं तर आतापर्यंत एकही हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाच्या जजेसला महाभियोग या कारणावरून पदावरून दूर करण्यात आलेलं नव्हतं. विरोधकांचं काय म्हणणं आहे? यांनी अनेकदा सत्ताधाऱ्यांपेक्षा वेगळी भूमिका घेतली होती, विशेषतः न्यायव्यवस्थेच्या स्वायत्ततेबाबत आणि संसदीय प्रक्रियेच्या सन्मानाविषयी. म्हणजे सरकारमधील एखादा व्यक्ती, सरकार पक्षातील एखादा व्यक्ती एखादं कार्य करतो आणि हे अचानकच विरोधी पक्ष त्यांना सपोर्ट करतायत, हे मात्र एक आगळं-वागळं उदाहरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर ते काय आहे ते बघण्याचा प्रयत्न करूया.
आता हे जे काही विरोधी पक्ष आहेत, या विरोधी पक्षांनी काय केलेलं आहे, तर हे प्रकरण उचलून धरलेलं आहे. पण सत्ताधारी याच्यावरती मौन काय, त्यांची शांतता काय आहे? म्हणजे उत्तर टाळण्याचा तो प्रयत्न आहे की काहीतरी सूचक शांतता आहे? तर लक्षात घ्या, नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, यांच्याकडून अनपेक्षित राजीनाम्यावर कोणतीही औपचारिकता या वेळेस पाळण्यात आलेली नाही आहे. त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. म्हणजे हे शांतता जी आहे राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलेली आहे. एन डी ए म्हणजे ज्याला आपण B J P led front म्हणत असतो, नॅशनल डेव्हलपमेंट अलायन्स, कोणत्या प्रमुख नेत्याने धनखड यांना सार्वजनिकरित्या निरोपही दिलेला नाही आहे, जो सहसा अशा घटनात्मक पदावरून निवृत्त होणाऱ्या व्यक्तीस दिला जातो. मात्र बीजेपीतील काही अंतर्गत सूत्रांचे म्हणणे आहे की उपराष्ट्रपतींच्या काही निर्णयांमुळे पक्षाच्या शीर्ष नेतृत्वात नाराजी होती, ज्याला आपण आला कमांड म्हणत असतो, है ना, आका ज्यांना आपण, आपल्याकडे तो शब्द आहे आका, किंवा हाय कमांड ज्याला आपण म्हणत असतो. तर हाय कमांड वरून मित्रांनो हे असे डिसिजन घेण्यात येत असतात जे सगळ्यांना पाळावे लागतात. आपण पार्लमेंटचा चॅप्टर वाचत असताना व्हीप नावाची कन्सेप्ट आपल्याला माहिती असेल. हे व्हीप सगळ्यांना या ठिकाणी डिसिजन कसं एकरूपाने घेता येईल, कसं नियम सगळ्यांनी पाळतील, अशा प्रकारे एक पद जे आहे तर ते हे जे व्यक्ती असते, व्हीप जे असते, तर ते सगळ्यांकडून काम करून घेत असते. मात्र या ठिकाणी सांगितलं की उपराष्ट्रपतींचे हे जे काही वागणे आहे तर ते मला असं वाटतं किंवा लोकांचं असं म्हणणं आहे की ते हाय कमांडची नाराजी ओढून घेत होती आणि त्याच्यामुळे तणाव जो आहे तर तो वाढत गेला होता. आता आरोग्य कारण जे आहे तर ते खरोखरच सत्य आहे का, याच्या पाठीमागे आपण बघूयात. आपल्याला माहिती आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसमध्येच ज्या महिन्यामध्ये जस्टिस वर्मा यांच्या घरामध्ये कॅश सापडले, त्यांच्या घराला आग लागली होती, त्याच महिन्यामध्ये यांची अँजिओप्लास्टी झाली. परंतु त्यानंतर त्यांचं रिकव्हरी झाली. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार, अ, त्यांचं आरोग्य जे आहे तर ते हळूहळू सुधारत गेलं. सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये ते आपल्याला दिसत होते. मग एकवीस जुलै म्हणजे आता दोन चार दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे की त्यांनी बिझनेस ॲडवायझरी कमिटीच्या बैठकीत सहभागही घेतला होता आणि सत्राची उत्साही सुरुवात सुद्धा झाली होती, कारण आपल्याकडे आता मान्सून सेशन सुरू झालेलं आहे. त्यामुळे त्यांचा राजीनामा खरोखरच आरोग्याच्या कारणावरून त्यांनी दिलेला आहे का, यावरती मात्र शंका निर्माण होऊ शकते. राजकीय विश्लेषण जर आपण याचं केलं तर मित्रांनो काय असतं की बऱ्याच वेळा गव्हर्नमेंट असतं किंवा अपोजिशन असतं किंवा एखादी पार्टी असू शकते. आता या पार्टी किंवा कुठलीही पार्टी जी असणार आहे तर त्यांची एक विचारधारा असते आणि या विचारधारेवरूनच ते पुढे पुढे जात असतात.
बरोबर आहे. विचारधारेला जर मात्र या ठिकाणी कोणी विरोध केला, विचारधारेच्या जर कोणी अपोजिट जात असेल, जर एखाद्या पार्टीमध्ये आला कमांड म्हणजे हाय कमांडचं ओपिनियन किंवा एखाद्या व्यक्तीचं ओपिनियन वेगळं असेल आणि आपलं वेगळं असेल, तर यामध्ये तफावत निर्माण झाल्याचे आपल्याला दिसते. शक्यतो ते नाही व्हायला पाहिजे. परंतु लोकशाहीमध्ये आपल्याच पार्टीतील लोकांचा विरोध आपण करू शकतो, परंतु ते होताना दिसत नाही. मात्र या ठिकाणी जगदीप धनखड जे आहेत त्यांनी विरोध केल्याचे असे ते निदर्शनास आलेले आहे. मग या ठिकाणी असं होतं की एखादी व्यक्ती जर आपल्या मताशी सहमत नसेल, आपल्या पार्टीची विचारधारेशी जर सहमत नसेल, तर ते लोकशाहीसाठी कितपत योग्य आहे याचं विश्लेषण जर आपण केलं तर विशेषज्ञ म्हणत असतात की यांच्या राजीनाम्याची वेळ, त्यांच्या अगोदरच्या काही घडामोडी, सरकारने आतापर्यंत धरलेलं शांततेचं किंवा मौनत्वाचं धोरण असं दर्शवते की संवादात्मक लोकशाहीचा हा संकेत नाही. पॉइंट लक्षात घ्या. तर राजकीय असहमती दडपण्याचा स्पष्ट संकेत आहे. संवादात्मक लोकशाही असणे फार गरजेचं आहे. संवाद घडले पाहिजे, चर्चा, विचार, परामर्श झाला पाहिजे. एखाद्या व्यक्तीचं मत आपल्या मताशी जोडत नाही, त्या कारणावरून त्या व्यक्तीची हकालपट्टी करणे हे लोकशाहीचं उदाहरण नाहीये. धनखड आपल्याला माहिती आहे सुरुवातीपासूनच संविधान, संसदेची प्रतिष्ठा, न्यायपालिका यांच्या स्वायत्ततेबाबत स्पष्ट आणि निर्भीड भूमिका घेत आले होते. कधी कधी हायकमांडला पण ते डोईजड झाले होते. अनेकदा त्यांनी तर न्यायालयीन स्वातंत्र्य असेल, विधिमंडळाचे अधिकार असतील, संसदप्रिय प्रक्रिया असेल, त्याचा सन्मान असेल, त्याबद्दल त्यांनी ठाम मत मांडले. आता जसं की तुम्हाला सांगितलं मी की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्यांनी भारत हे एक सनातनवादी राष्ट्र असायला पाहिजे, धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद तर ह्या गोष्टी लादलेल्या आहेत आपल्यावरती, असं त्यांची भूमिका होती. हा विरोधाभास जो आहे तर तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. त्यांच्या पद त्यागण्यामुळे घटनात्मक समतोल राखणारा एक महत्त्वाचा आवाज आता दुर्बल झाल्याचे जाणवते, असंही सुद्धा या ठिकाणी बोलले जाते. परंतु उपराष्ट्रपती जे आपल्या पदावरती येत असतात तर त्यांना राजीनामा देण्याचा अधिकार आहे का? तर नक्कीच आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद सदुसष्ट अ नुसार उपराष्ट्रपती कोणाला राजीनामा देतात? तर राष्ट्रपतींना राजीनामा देतात आणि तो लिखित स्वरूपाचा असतो, फोन करून किंवा व्हॉट्सअप कॉल करून नाहीये. राजीनामा दिला त्याच्यानंतर तो तत्काळ प्रभावी मानला जातो. ज्या दिवशी त्यांनी राजीनामा दिलेला आहे तर त्या दिवसापासून तो जर स्वीकार झाला तर पुढचे उपराष्ट्रपती जे आहेत तर त्यांची निवडणूक घेणे अनिवार्य आहे आणि साठ दिवसाच्या आतमध्ये ती निवडणूक होणं गरजेचं आहे. मग आता राष्ट्रपती जे आहेत, उपराष्ट्रपती जे आहेत, उपराष्ट्रपती हा पण लक्षात घ्या, या पदाची निवडणूक होत असते, परंतु राज्यसभेचे ते पदसिद्ध अध्यक्ष असतात. The vice president is the Chairperson of the Rajya Sabha. मग आता हे अध अध्यक्षपद जर रिक्त झालं असेल राज्यसभेचं, तर जे उपाध्यक्ष असतात राज्यसभेचे, तर राज्यसभेचे उपाध्यक्ष हे अध्यक्षपद म्हणून भूषवतील. हा पॉईंट लक्षात घ्या. ठीक आहे. मग त्यांची आता अ, कार्यवाही सभापती म्हणून, अध्यक्ष म्हणून त्यांची निवड होणार आहे. याच्या संदर्भात निष्कर्ष काढायचा झाला तर राजीनामाच्या आड काही लपलेला संदेश आपण बघू शकतो का? तर नक्कीच. राजीनामा जरी औपचारिकरित्या आरोग्य कारणावरून दिलेला असला तरी त्यामागे राजकीय संकेत आहे, हे स्पष्ट या ठिकाणी होत आहे. ठीक आहे. याच्यामध्ये काही राजकीय आपले विचार आहेत, परंतु ते व्यक्ती टू व्यक्ती, पर्सन टू पर्सन ते बदलत राहतात. हा निर्णय दाखवतो की जेव्हा एखादा घटनात्मक पदाधिकारी न्याय, नैतिकता आणि सत्तेपासून स्वायत्ततेच्या बाजूने उभा राहतो, तेव्हा त्याला दबावाखाली पद सोडण्यास भाग पाडले जाऊ शकतं. गव्हर्नमेंट कोणाचंही असू द्या. ज्यावेळेस ते अशा पद्धतीने जे की राजकीय विचारधारा आहे त्याच्या विरोधात जर ते जात असतील, तर मात्र अशा पद्धतीने त्यांना राजीनामा देण्यास भाग पाडला जाऊ शकतो. धनखड यांचा राजीनामा हा लोकशाही मूल्यावरील निष्ठा आणि घटनात्मक सन्मान राखणाऱ्या भूमिका यांच्यावरती आलेले एक मोठे आव्हान आहे, असं सुद्धा आपण या ठिकाणी सांगू शकतो. तर मित्रांनो, ही एक गोष्ट लक्षात घ्या की भारतामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही, जगातील सगळ्यात मोठी लोकशाही इथे नांदत असते. या ठिकाणी जर आपण आपल्या एकमेकांच्या मूल्यांचा, विचारांचा, घटनात्मकतेचा जर आपण विचार केला नाही, आदर केला नाही, तर मला असं वाटते की ही लोकशाही जी आहे, तर ही लोकशाही नसून एखाद्या पार्टीची जी काही कमांड आहे किंवा त्यांची जी विचारधारा आहे, तर ते लादण्याचा या ठिकाणी आपण जास्त प्रयत्न करतो की काय असं दिसते. कारण उपराष्ट्रपती पदावरील व्यक्तीला सुद्धा राजीनामा द्यावा लागतो, कारण ते पक्षाशी संबंधित नव्हते किंवा पक्षांच्या विचारधारेशी संबंधित नव्हते म्हणून. ओके, हा पॉईंट लक्षात घ्या. मित्रांनो, या ठिकाणी आपण लक्षात घ्या की एक बॅच आपली चार ऑगस्टला सुरू होणार आहे, M P S C rajyasewa नवीन पॅटर्ननुसार, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या फेजेसमध्ये तुमचं प्रिपरेशन घेणार आहोत. पुण्यामध्ये तुम्हाला ह्या बॅचेस उपलब्ध भेटतील आणि Winsdom I एसच्या आपल्या ॲप्लिकेशनवरती आणि वेबसाईटवरती हे बॅचेस उपलब्ध आहे. वेबसाईटवरती आपले नंबर दिलेले आहेत. ज्यांना यू पी एस सीचं प्रिपरेशन करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा चार ऑगस्टला बॅच सुरू होत आहे. आपण फाउंडेशन बॅचेस किंवा कम्प्रिहेन्सिव्ह बॅचेससुद्धा लॉन्च केलेले आहेत. त्याचबरोबर आपले ऑप्शनल जे आहेत, ऑप्शनलसुद्धा या ठिकाणी बघायला मिळतील. हे लेक्चर या ठिकाणी तुम्हाला कसं वाटलं, तुमचं काय ओपिनियन आहे, नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की एखाद्या टॉपिकवरती आपण हे सेशन घेऊ शकता, तर कॉमेंट बॉक्समध्ये असे सेशन जे आहेत तर ते आम्हाला सुचवा. या संदर्भातल्या ज्या नोट्स आहेत मित्रांनो, तर त्या आपल्या टेलिग्राम चॅनल जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल, त्यावरती तुम्ही मेसेज करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हे सगळ्या नोट्स ज्या आहेत तर त्या नोट्स तुम्हाला मिळतील. हे लेक्चर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमचे जे काही सजेशन आहेत तर ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you so much. उद्या नऊ वाजता आपण जस्टिस वर्मा यांच्या संदर्भात डिस्कशन करणार आहोत आणि हायकोर्ट यांच्या संदर्भात, सुप्रीम कोर्ट यांच्या संदर्भातील जजेस यांना पदावरून कसं दूर करण्यात येत असतं, आतापर्यंत कोणत्या कोणत्या केसेस झालेल्या आहेत ते बघणार आहोत. तोपर्यंत thank you so much once again for joining this session. Take care, all the best. शुभरात्री, गुड नाईट.